नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख वाचणार आहे तो आहे आचार्य प्र. के. अत्रे यांच्या मी कसा झालो या पुस्तकातला एक लेख. अतिशय जीर्णावस्थेतलं असं हे पुस्तक माझ्याकडे आहे. या पुस्तकाची माझ्याकडे जी आवृत्ती आहे किंवा जी कॉपी आहे ती 1967 सालची आहे, पण ह्या पुस्तकाचा पहिली आवृत्ती निघाली होती 30 ऑगस्ट 1953 रोजी. ग. पां. परचुरे प्रकाशन मंदिर, गोरेगावकर चाळ 2, गिरगाव, मुंबई 4 असं ह्यावर पत्ता दिसतो आहे. आणि ह्या प्रकाशकांचं जे पहिलं वाक्य आहे तेही मला फार गंमतशीर वाटलं, म्हणून मला ते वाचून दाखवावं असं वाटते. माझी प्रकाशन शंभरी. मी प्रकाशन व्यवसाय सुरू केल्याला 6 वर्ष पूर्ण झालेली असून 7वे वर्ष चालू झाले आहे. अद्याप पावेतो मी लहान मोठी मिळून 100 पुस्तके प्रसिद्ध केली. माझे पहिले प्रकाशन वि. दा. सावरकर यांचे सन 1857चे स्वातंत्र्य समर नि 100वे प्रकाशन आचार्य प्र. के. अत्रे यांचे मी कसा झालो हे होय. तर अशा या पुस्तकातला एक लेख अंशतः मी वाचून दाखवणार आहे, कारण लेख मोठा आहे. या पुस्तकाविषयी ज्यांना माहिती आहे त्यांना हेही माहिती असेल की यात मी कुठे झालो, मी कवी कसा झालो, मी विडंबनकार कसा झालो, मी विनोदी लेखक कसा झालो, मी आरोपी कसा झालो, नाटककार कसा झालो, चित्रपटकार कसा झालो, असे अनेक लेख आचार्य अत्रेंच्या खास शैलीतले आहेत. त्यातला हा लेख मी वाचून दाखवते आहे. मी शिक्षक कसा झालो. शिक्षकाच्या व्यवसायाशी आमच्या अत्रे मंडळींचा फार जुना संबंध. माझे सारे चुलते आणि चुलत चुलते मराठी शिक्षक होते. व फाची म्हणजे वर्नॅक्युलर फायनरची परीक्षा झाली की एखाद दुसरे वर्ष ट्रेनिंगला जाऊन यावयाचे आणि तालुक्यातल्या तालुक्यात कुठल्या तरी प्राथमिक मराठी शाळेत शिक्षक व्हावयाचे. हा आमच्या मंडळींचा शिरस्ता अगदी ठरून गेला होता. माझे वडीलच याला अपवाद निघाले. इंग्रजी शिकायला ते पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गेले. टिळक आणि आगरकर त्यांना शिक्षक होते, पण मॅट्रिक काही ते होऊ शकले नाहीत. परीक्षेच्या दिवशी उज्जैनीहून त्यांचे एक गांजकेस मामा आले. त्यांच्याशी गप्पा मारण्याच्या तारेत परीक्षेची त्यांना आठवणच राहिली नाही. मागाहून ते मामांवर खूप उखडले. मामा म्हणाले, जाऊ दे रे, मॅट्रिकची काय किंमत, तू माझ्याबरोबर ग्वाल्हेरला चल, मी तुला मामलेदार करून टाकतो. मामांच्या बरोबर वडील ग्वाल्हेरला गेले. 6 महिने तिथे राहिले आणि शेवटी हात हलवत परत आले. आल्यावर गावात इंग्रजी शाळा काढायचे त्यांनी ठरवले. तिचे न्यू इंग्लिश स्कूल हे नाव सुद्धा ठरले. पुण्याहून शिळा छापाच्या जाहिराती छापून आणल्या, पण विद्यार्थीच जमले नाहीत. शेवटी कंटाळून ते पोलिसात गेले. शिक्षक होण्याचा त्यांचा योग असा थोडक्यात चुकला.
त्यामुळे शिक्षकाच्या धंद्यावर मात्र त्यांचा कायमचा राग राहिला. माझ्या मुलाला मी वकील करीन, शिक्षक कधी करणार नाही, असे ते मोठ्या अभिमानाने नेहमी म्हणत. त्यांचे एक आतेभाऊ 12 वर्षे हायकोर्ट प्लीडरच्या परीक्षेला बसत होते. दरवर्षी परीक्षेला बसायचा त्यांचा तो कार्यक्रम अगदी ठरून गेला होता. परीक्षेची त्यांची जणू काही लढतच लागून राहिली होती, कोण थकतंय म्हणून. त्यामुळे वकिलीच्या धंद्याविषयी संबंधी माझ्या वडिलांना फार आदर वाटत असे. त्यांच्या त्या विचारांचा माझ्या मनावर परिणाम झाल्या वाचून राहिला नाही. वकिलीच्या परीक्षेसाठी मुंबईला जावे लागते या गोष्टीचे मला विशेष आकर्षण वाटले. म्हणून मराठी शाळेत पाऊल टाकल्यापासून मी वकिलीच्या धंद्यावर डोळा ठेवून होतो. त्याच सुमारास गावात इंग्रजी शाळा निघाली म्हणून बरे झाले, नाहीतर मुखत्यार वकील होण्याच्या सुद्धा गोष्टी मला त्यावेळी करता आल्या नसत्या आणि कदाचित माझ्या चुलत्यांप्रमाणे मला फर्स्ट इयर ट्रेंड शिक्षकच व्हावे लागले असते. इंग्रजी तिसरी इयत्ता झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी मी पुण्याला आलो. माझ्या वडिलांना पुना बँकेत अकाउंटंटची नोकरी मिळाली. नादारी मिळाल्यामुळे मी भावे स्कूलमध्ये दाखल झालो. तेथे संबंध जो आला तो कवी आणि नाटककार शिक्षकांशी. त्यामुळे वकील होण्याचा विचार अजिबातच डोक्यातून उडाला. मनाशी खूणगाठ बांधली की आपण आयुष्यात लेखक व्हायचे. एक दोन शिक्षक वकिलीची परीक्षा पास होऊनही वकिली करत नव्हते. वकिली चालत नसल्याने ते शिक्षक झाले हे त्यावेळी माझ्या लक्षात आले नाही. त्यांनी वकिलीच्या धंद्यासंबंधी माझे मन कलुषित केले. माझे सारे लक्ष कवितांकडे आणि नाटकांकडे होते. गडकरी हे माझे आदर्श होते. त्यामुळे अभ्यासाकडे मी विशेष लक्ष दिले नाही. शिवाय मी काही हुशार विद्यार्थी नाही, माझा बौद्धिक वकूब सामान्य आहे असे मला राहून राहून वाटे. पण मी कुठल्याही परीक्षेत नापास म्हणून कधी झालो नाही. परीक्षेच्या आधी महिनाभर अभ्यास केला की तो मला पुरा होई. माझ्या धाकट्या चुलत्यांनी पहिली जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप मिळवली होती. त्यावेळी चहूकडे त्यांचे नाव झाले होते. त्यांचा धडा मी गिरवावा असे शिक्षकांना वाटे, पण त्यांच्या त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली माझा जीव मात्र गुदमरून जाई. परीक्षा पास होण्यातच मला माझ्या पराक्रमाची पराकाष्ठा वाटे. आमच्या वेळी मॅट्रिकच्या परीक्षेचा निकाल फार कडक लागला. शाळेतून 125 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 10 का 12 पास झाले, त्यात मी होतो. आकार विल्ह्याप्रमाणे माझे नाव बोर्डावर पहिले झळकले. ते पाहून सबंध मॅट्रिक परीक्षेत माझा नंबर पहिला आल्या इतका माझ्या वडिलांना आनंद झाला. कॉलेजात गेल्यावर माझे कवितांचे वेड आणखीच बळावले. मासिक मनोरंजनात माझ्या कविता प्रसिद्ध होऊ लागल्या. त्यामुळे कॉलेजातली स्कॉलर मंडळी मला खिजगणतीत वाटू लागली. कॉलेजच्या त्रैमासिकातही माझ्या कविता पहिल्या पानावर झळकू लागल्या. एक दोन प्रोफेसरांनी माझ्या काव्याची खूपच वाखाणणी केली. त्यामुळे स्वर्गाला डोके घासत असल्याचा मला भास झाला. मग अभ्यासाकडे कोठून लक्ष लागणार? माझा वेळ कॉलेजच्या लायब्ररीत जाई. इंग्रजी वाङ्मयातल्या बहुतेक सर्व नामांकित लेखकांची पुस्तके मी वाचून काढली. मॉलियरच्या नाटकांनी तर मला वेड लावले. लेखक होण्याचा माझा असा इकडे जंगी प्रयत्न चालू असता मला वकील करण्याचे बेत तिकडे माझे वडील जोराने रचू लागले. बँकेच्या कामासाठी त्यांना वारंवार मुंबईला जावे लागले. तिथे एका सॉलिसिटरशी त्यांची ओळख झाली. त्यांनी LLBच्या अभ्यासासाठी मला आपल्या घरी ठेवून घ्यायचे कबूल केले.
पण दुर्दैवाचा योग असा की मी ज्युनियर BAच्या वर्गात असताना एकाएकी माझे वडील मुंबईत मरण पावले. BA झाल्यानंतर पुढे काय करायचे हे वडिलांच्या आकस्मिक मृत्यूमुळे ठरल्यासारखेच झाले होते. त्यांच्या इच्छेला मी बांधला गेलो होतो. LLB होण्यावाचून मला सुटकाच नव्हती. एके दिवशी सकाळी मी उठलो आणि मुंबईची गाडी पकडली. 19 सालच्या 13 जूनला 12-12:30च्या सुमाराला पुण्याच्या गाडीतून एक काळसर, उंचेला नि हाडकुळा तरुण बोरीबंदरच्या स्टेशनावर उतरला. त्याचे गाल बसलेले होते, पण चेहरा तरतरीत होता आणि डोळे पाणीदार होते. 2-3 महिन्यात तो न्हाव्याच्या दुकानात गेलेला दिसत नव्हता. काळ्या उंच फरच्या टोपीतून त्याच्या केसांची झुलपे ऐटीने बाहेर डोकावत होती. त्याने अंगात काळे पट्टे असलेल्या हिरव्या सॅटिनचा कोट घातला होता. लालसर रंगाच्या जाड धोतराचा त्यांनी चापून चोपून काचा मारला होता. पायात पुणेरी वहाणा होत्या आणि त्यापैकी एकीचा अंगठा तुटला होता. त्याच्या हातात धोतरात बांधलेले एक लहानसे गाठोडे होते. बोरीबंदरचे भव्य स्टेशन आणि माणसांची गर्दी पाहून त्याच्या अंगाला घाम सुटला होता. सदऱ्याच्या पुढच्या अंगाने त्यांनी तोंड पुसले आणि ह्याला विचार त्याला विचार असं करत करत तो बाहेर पडला. रस्त्यावर बराच वेळ तो घोटाळला. कुणापाशी तरी त्यांनी चौकशी केली आणि काही वेळाने गिरगावकडे जाणाऱ्या ट्रॅममध्ये तो चढला. वाचक हो, हा तरुण कोण होता हे तुम्हाला सांगावयाला पाहिजे काय? प्रार्थना समाजाच्या नाक्यापाशी उतरून मी चौपाटीच्या रस्त्याने जाऊ लागलो. माझे चुलतेही LLB होण्यासाठी महिन्यापूर्वी मुंबईला आलेले होते. मारवाडी विद्यालयात त्यांना शिक्षकाची नोकरी मिळाली होती. त्यांना भेटायला मी निघालो होतो, पण डाव्या बाजूला असलेले मारवाडी विद्यालय मला दिसलेच नाही. मी तसाच पुढे लॅमिंग्टन रोडच्या कोपऱ्यापर्यंत चालत गेलो. तोच उजव्या बाजूला सँडहर्स्ट हायस्कूल अशी मोठी इंग्रजी पाटी माझ्या नजरेस पडली. ती पाहून मी थबकलोच. आतल्या बाजूला एक लहानसे कंपाऊंड होते. तेथे ऐटबाज पोशाख केलेली 10-12 मुले हसत खिदळत होती. वयाने ती मला प्रौढच वाटली. त्यांच्याकडे मी चौकशी केली तेव्हा सिनियर केम्ब्रिजच्या परीक्षेचे शिक्षण देणाऱ्या मुलामुलांची ती इंग्रजी शाळा असल्याचे मला कळले. एकदम माझ्या मनात विचार आला की या शाळेत आपल्याला शिक्षकाची नोकरी मिळेल का? LLBसाठी मुंबईला आलो होतो खरा, पण पैशांची माझी काहीच तरतूद नव्हती. कुठेतरी नोकरी केली तरच मुंबईत राहता येणार होते. म्हणून शाळा दृष्टीस पडल्यावर साहजिकच नोकरीचा विचार मनात आला. चौकशी तर करूया असे म्हणून मी तसाच पायऱ्या चढून आत शिरलो. प्रिन्सिपलचे ऑफिस अगदी समोरच होते. मी आत डोकावून पाहिले तो एक मध्यम वयाचा मोठा देखणा आणि भव्य गृहस्थ टेबलापाशी बसला होता. अंगात गळेबंद पारशी पद्धतीचा लांब काळा कोट, खाकी विजार, बूट, डोक्याला काळी वाटोळी टोपी आणि कपाळाला लाल गंधाची टिकली असा त्याचा रुबाब होता. पुण्यामध्ये अशा शोभिवंत पुरुषांना मी कधीच पाहिलं नव्हतं. मनातल्या मनात मी जरा हबकलोच. विचार पडला, आत जावे का न जावे? बाहेर नावाची पाटी होती, प्रिन्सिपल जयकर.
ते नाव वाचून मला धीर आला. मराठी माणूस दिसतोय तर हा, मग काही हरकत नाही. कोपऱ्यातल्या स्टुलावर मी माझ्या हातातले गाठोडे ठेवले आणि कोटाच्या गुंड्या लावू लागलो. तोच प्रिन्सिपल जयकरांचे माझ्याकडे लक्ष गेले. काय पाहिजे? इंग्रजीत त्यांनी मला विचारले. मी भीत भीत दारातूनच उत्तरलो, नोकरी मागण्यासाठी मी आलोय. कसली नोकरी? मला पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळत त्यांनी विचारले. मी किंचित ओशाळा होऊन म्हणालो, अर्थात शिक्षकाची. या आत या, शेजारच्या खुर्चीकडे हात करून सौम्य स्वरात ते म्हणाले. मी अदबीनं खुर्चीवर जाऊन बसलो. काय शिकलात? त्यांनी विचारलं. यंदाच मी BA झालोय, मी सांगितलं. शिकवण्याचा काही अनुभव? त्यांनी प्रश्न केला. खाजगी शिकवण्याचा थोडासा अनुभव आहे, माझ्या वाहणेच्या तुटक्या अंगठ्याकडे पाहत मी उत्तरलो. जयकर थोडेसे हसले आणि गप्प बसले. तेव्हा थोड्याशा धिटाईने मी म्हणालो, कोणत्याही वर्गाला कोणताही विषय मी शिकवू शकेन. असं? मग सहाव्या इयत्तेत आत्ता इंग्रजीचा तास आहे, तोच घेऊन दाखवा, असे म्हणून जयकर एकदम उठलेच. माझ्या पोटात एकदम वायगोळा उपटला. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर असला पेच एकदम आपल्या पुढे येऊन पडेल अशी कल्पनाही मी केली नव्हती. सहाव्या इयत्तेला इंग्रजी शिकवायचे काही तयारी न करता? अरे बापरे, माझ्या धमन्यातून रक्ताऐवजी बर्फाचे पाणी वाहते आहे की काय असे मला वाटले. इंग्रजीत मला बोलता तरी येईल की नाही याचीच आधी मला शंका होती, मग शिकवण्याची गोष्ट तर दूरच. पण आता भिवून काय उपयोग, आलेल्या संकटाला धैर्याने तोंड दिलेच पाहिजे असा विचार करीत फाशी द्यावयाला चालवलेल्या माणसाप्रमाणे मी जयकरांच्या मागून मुकाट्याने सहावीच्या वर्गात गेलो. वर्गातले विद्यार्थी बघून तर माझ्या काळजाचा ठावच सुटला. पुढल्या बाजूला रंगसुंदर वेशभूषा करून बसलेल्या 5-7 विद्यार्थिनी आणि मागल्या बाजूला विविध ढंगांचे ऐटबाज कपडे घातलेले 12-15 विद्यार्थी पाहून तर माझे डोळेच दिपले. माझ्या पुणेरी कपड्यांची तेव्हा मला प्रथम जाणीव झाली. खुर्चीवर बसून मी समोर एकदा बघितले, तोच वर्गात हास्याची एक मंद लकेर उसळली. त्याने माझ्या छातीत एकदम थर्र झाले. विद्यार्थी चमत्कारिक दृष्टीने माझ्याकडे पाहत होते. हे कोण नवीन जनावर प्रिन्सिपलनी आज पकडून आणले आहे, हीच जिज्ञासा त्यांच्या दृष्टीत होती. वर्गाच्या दारात आराम खुर्ची टाकून जयकर शांतपणे बसले होते. त्यांच्याकडे बघण्याचे मला धैर्यच झाले नाही. टेबलावरचे पुस्तक मी उचलले आणि कुठेतरी उघडले. उजव्या बाजूच्या पानावर वर्ड्सवर्थची डॅफोडिल्स ही कविता मला दिसली आणि आडरानात एखादे ओळखीचे माणूस भेटावे तसे मला वाटले. BAच्या अभ्यासात आम्हाला ती कविता होती. मी खणखणीत आवाजात एकदम इंग्रजीमध्ये बोलायला सुरुवात केली. मुलांनो, इंग्रजी भाषेतील एक मनोहर कविता आज मी तुम्हाला शिकवणार आहे.
माझे पहिले वाक्य ऐकल्याबरोबर विद्यार्थी हादरले. त्यांच्या तोंडावरचे ते खोडसाळ हसू ओघळले आणि डोळे वासून ते माझ्याकडे पाहू लागले. माझ्या ते ताबडतोब लक्षात आले. मग मी काय थांबतोय, अशी भरधाव गाडी सोडली म्हणताय मी माझ्या तोंडाची. अदले मधले स्टेशन घ्यायच्या मी भानगडीतच पडलो नाही. म्हटले वाटेत थांबलो तर गडबड व्हायची, थेट मुक्कामावरच पोचावे. तब्बल 40 मिनिटे एकसारखे इंग्रजीतून मी काहीतरी बडबडत होतो. इतक्यात घंटा झाली तेव्हा मी शुद्धीवर आलो. दारात बसलेले जयकर केव्हाच निघून गेले होते. माझ्या वक्तृत्वाच्या झपाट्याने पोरे अशी हपकून निघाली होती म्हणता. वादळात सापडल्यासारखे त्यांचे चेहरे दीनवाणे झाले होते. मी एकदम रुबाबात उठून म्हणालो, मुलांनो, उद्या मी तुम्हाला शेलेची याहीपेक्षा अधिक सुंदर कविता शिकवीन. उद्या? पोरे एकदम उद्गारली, उद्या तुम्ही येणार? मी किंचित हसून त्यांच्याकडे पाहिले आणि जाता जाता म्हणालो, कदाचित. ऑफिसमध्ये पाय टाकताच जयकरांनी आपल्या गुबगुबीत पंजात माझा हात पकडला आणि हसून ते म्हणाले, उत्तम, चांगले शिकवता तुम्ही, उद्यापासून या कामाला. पगार काय घ्याल? मला बोलवेनाच. मी जागा आहे का स्वप्नात आहे हेच मला कळेना. जयकर म्हणाले, मी तुम्हाला 50 रुपये देईन. मी हसून मान हलवली आणि ताडकन बाहेर पडलो. माझ्या गाठोड्याची मला अशी लाज वाटायला लागली. लांब लांब टांगा टाकीत मी रस्त्यावर आलो आणि रस्ता ओलांडून समोरच्या एका इराण्याच्या हॉटेलात शिरलो. माझ्या तोंडाला कोरड पडली होती. मी लेमन मागविले. माझ्या जन्मात मला इतका आनंद कधी झाला नव्हता. मी इंग्रजी बोलू शकतो हा फार मोठा शोध मला लागला. मुंबईत येऊन मला 2 तासही पुरते झाले नव्हते, तोच शिक्षकाची नोकरी मी मिळवू शकलो. या पराक्रमाची त्या शोधापुढे मला काहीच मातब्बरी वाटली नाही. मी लेबनचे पैसे देऊ लागलो तोच मागाहून एक तरुण लगबगीने आला आणि हसून म्हणाला, मी देतो सर. मी आणि सर. माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. अशी या लेखाची सुरुवात. तुम्हाला कुतूहल वाटलं तर हे पुस्तक मिळवा आणि जरूर हे लेख वाचा. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी लिहिलेला हा लेख त्यांच्या मी कसा झालो या पुस्तकातला. पुन्हा भेटूया वाचन व्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.